महाराज की.
गुड मॉर्निंग भावांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा असेल मोठा ब्लॉग, कारण की खूप दिवस ब्लॉग पण होता काढला. आणि सकाळची तर वाजले झाली 5:15. तर आता विचार करत असेल इतके लवकर चाललाय कुठं हा? तर मी चाललो आज रायगड किल्ल्यावर. तर आज आहे शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. तर तिथे त्या बघण्यासाठी चाललो आम्ही. तर थोड्या वेळात दाखवतो का कोण कोण सोबत आहे. तर आधी जातो आमच्या बाकड्यावर, तर तिथेशी दाखवतो कोण कोण आले आमचे मेंबर्स. तर चला तिथेच. तर आता आलेले आहेत बाई सगळेजण. तर मग आता निघतो आम्ही जावाला. तर चला. तर आता थांबलो चिरनेर गावावर, मग इथून निघू लगेच जावाला. तर आता आले ना सगळी, तर मग चाललो आता आम्ही. तर इथे खाण्यासाठी थांबलो आणि इथे लावल्या ना आम्ही गाड्या. तर पहिले जाताव ना खाताव, आता काहीतरी खाताव, थोडा वेळ नाश्ता विष्टा करताना मग निघताव. अजून 11 किलोमीटर लांब राहिला आहे, तर मग निघू थोड्या वेळातच. तर आता पोचलो ना आम्ही रायगड किल्ल्याच्या खालीच आहोत. अजून रायगड किल्ल्यावर पण नाही पोचलो. तर पार्किंगला म्हणजे लावलं ना आम्ही आता बाईक. आता चाललो तर आली प्रश्न पडला की हेल्मेट ठेवायचं कुठं. तर त्या बघता पहिले हेल्मेट काय ठेवायचा, मग त्यानंतर बघू नाश्ता पण करायला चाललो. नाश्ता केल्यानंतर मग पुढचा पुढं बघू. तर चला मग. तरी तसे बाकीचं 3 मेंबरला बाकी ते काय करत बसलं काय माहीत, त्यांचं त्यांनाच माहीत. चला मग. खूप आले म्हणजे पब्लिक आणि रस्त्याला बघशील तर गाड्याच गाड्या होत्या. तर बघूया आता कसं काय आहे. मग जर फोर व्हीलर घेऊन आलो असतो तर खूप चालायला लागलं असतं. तर त्यामुळे नशीब आम्ही फोर व्हीलरने घेऊन आलो, बाईक घेऊन आलो तर बरं वाटतं खूप. तर आता बसलो बसमध्ये. तर ही बस वाटतं किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊन सोडेल. तर मग आता बघता कसा काय तर विषय, तर बघू चला. आता उतरलो बसमधून, चालून जरा नाश्ता करायला जा. तर बघता कुठं भेटते का. आता केलाय नाश्ता, मग आता चालून ट्रॅकिंग चालू आले. तर जरा चालून चालत आरामात. तर बघूया गेल्यानंतर कसं काय असेल मग.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. तर बघूया आता कसं काय चाललंय पुढे, किती चालतो ना किती दमतो त्या. तर चला. तर खूप पब्लिक आले, म्हणजे एकदम अफाट. बघूया कसं काय होईल त्या. तर भावांनो पब्लिक बघू शकता, खूप पब्लिक आहे. अरे बाबा, हे कुठं चालले मधूनच सांगते की पब्लिकपेक्षा जास्त गाड्या दिसायला लागल्या.
बघा भावांनो, काय बोलशील, शॉर्टकट पाहिजे तेवढ्या लांब बोल जावला.
चला नको चल तरी बोलतो एकदम.
आता घे चल, रिस्क घे तर रिस्क घे. आता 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 रिस्क घ्यायलाच लागेल, एवढा तर चढवलास. वा वा, चांगला पण सांगत, खराब पण सांगत, काय बोलशील. आता बघता कसा रस्ता इथं. आलो तर आलो वरची खाली बघू नंतरचा नंतर. बाबा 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 चेतनदा हे आप लाईटची होती इकडं आता हाईटची कायमची हाईट होईल इथेच वाटतं माझी हाऊस होईल. चल रे. बाई हाऊस इथंच होईल वाटतं.
इथं स्लिप मारू नका.
अरे मग आणे कुठे गेला काय रे?
इधर नका तसलं तसलं गळ घात की ती.
व्ह्यू बघा भावांना, कसला भारी व्ह्यू आहे इथं. बाईचे हाऊस झाले बाबा. नाही इकडे बाबले का, इकडे बघा, एकामेकांना हात देता आणि काय बोलशील. घ्या तो अजून शॉर्टकट. अरे शॉर्टकट बघा भावा, तो शॉर्टकट आहे का आहे. हाऊस पुरे आले वाटतं आत तशीच सांगते की.
अरे ट्रॅफिक.
आमचा एक भाई आतावर काय झालं त्यालाच कशी शोधवतो, तो भेटला फायनली. हो का पब्लिक बघा भावांनो, पब्लिक. तर आता पोचलो रायगड किल्ले, म्हणजे आपल्या किल्ल्याच्या इथे पायथ्यावर पोचलो. आता चाललो, बघू कसा काय इथून.
तू आम्ही आलो तर.
आता चरल्यान गडाच्या पायऱ्या, तर चालून झालो आलो ना. पब्लिक तर बघा, खूप पब्लिक आहे ना, पाठी पण खूप पब्लिक आहे. तर बघा किती बारका पोऱ्या आहे आणि तो गड किल्ला चढतोय.
की जय. जोरात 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 बोल परत. शिवाजी
जय. तर बघा किती बारका हा मुलगा आहे, तो गड किल्ला चढतोय. तर हा त्याचा भाऊस. तर वरती आपला भाई थांबला आहे, त्याला सांगलं शूटिंग घ्यावाला याची. काय तर बोलले दादाला शूटिंग शिवाय का पर्याय दिसत आहे. तर तुम्ही व्ह्यू बघू शकता, किती सुंदर व्ह्यू आहे इथून. तर तुम्ही बघू शकता इथे चुना बांधल्याचा होता पहिले, तर असा इथे होता. इथे म्हणजे माहिती दिलेली आहे काय आहे तो, तर बघू शकता. काय आला. तर इथे आहे हनुमान मंदिर, मस्त की छोटासा आहे. तर पाया पडतो ना जातो पुढे. अजून अर्ध्या पायऱ्यांनी चढलो ना आताशीच दम लागलाय, कसा होणार आमचा.
हे निघला हे निघला फेन.
हाऊसपुरी आली माझी, बोलायला मी आता काय पूर्ण नाही करू शकत. असे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला माहिती मिळणार आहे किल्ल्याची, प्रत्येक ठिकाणी असं लावलेत, म्हणजे कुठं कुठं आहेच माहिती. बघा बघा डॉगीच एनर्जी, आमची एनर्जी संपले भाईपासून नाही ते मला, माझी अख्खी एनर्जी संपले. तर व्ह्यू बघता बघता इकडेशी पटकन नजर गेली तर पब्लिक बघा, बाबा बाबा लय पब्लिक आहे. तर जाता चढता हळूहळू, अजून 30% पण नाही आम्ही चढलो. हाऊस पुरी झाल्यासारखा सीन झाला हल्ली. तरी आम्ही थोडा थोडा मध्ये मध्ये हलका हलका रेस्ट घेताव ना चढताव. पब्लिक बघा भावना, पब्लिक लय बेकार पब्लिक आहे. काय बोलशील भाई, माझी टिंगल उरवतोय. अरे अरे टिंगल उरवते भाई, बोलतो आले फोन नाही बोलतो का रे हाऊसपुरी आले बोलतो भाईची.
एक दिवस नक्की श्रीमंत लेजंड असेल.
अरे श्रीमान लेजंडसाठी गेमिंग चॅनल खोलायला लागेल.
युट्यूब चॅनल चालू रे भाई.
काय बोलशील भावानं बघा. काय रे कशाला थांबवले?
ट्रॅफिक जाम झालाय, ट्रॅफिक जाम.
असं आहे का? ठीक आहे ठीक आहे मग ठीक आहे.
कालची सगळी
भावांनो रायगड किल्ला चढता चढता म्हणजे हाऊस 100% होणार आहे. मी तर आयुष्य राम कौशी इथं थांबलो बघा, ही वरती पब्लिक.
चांगलीच हे आले हाऊस माझी काय वाटतं कंप्लीट इथंच होईल. बायना बोलले बरं मला अर्धे वाटून ठेवा, नंतर फोन करा बरं पोहोचल्यानंतर खाली मी बरं रिटर्न येईल.
व्हिडिओ कॉल बघशील का किल्ला?
हा?
किल्ला व्हिडिओ कॉल बघशील?
हो, व्हिडिओ कॉल तुम्ही करा, मी बघी त्याच्यावर. आता बघतो कसं काय येते. बघा इथे किती सुंदर अशी पेंटिंग होऊन चाललेलं आहे. ओ माकड शेट येताव का सोबत? आला बिला तर कायमचा काय या करल. तर बघू शकता हा टकमक टोक. पब्लिक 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 हाऊस पुरे आले <laughs> किल्ल्याचे नादान. तर फायनली बरा वाटतंय हा बघल्यानंतर, म्हणजे असं वाटतं का चाललो हाऊस भला फुटल्यासारखं वाटला, पण ही गोष्ट बघून खूप बरं वाटतंय. तर चला वरती जाऊन बघू कसं सीन आहे.
म्हणा जागा केली तुम्हाला.
युट्यूब वाले चॅनल बंद केला तर काय
ये भाईने तर माझ्या निसट टिंगल्या उरवल्या नाके रस्त्यान वाट लावली गड्यानी तर.
व्हिडिओ करायला आला असता तू व्हिडिओ नाही करत.
अरे थांब बाबा, कार तो हाऊस पुरी आली इथं. बाकी इथे येऊन बसलो ना हल्ली. ये भाई आ तू तोंडच फेर झटकन तिघजण चरलं. भावाने इथं नवीनच झाड काहीतरी बघला, ब्लॅक अँड व्हाईट कलर. नवीनच झाड बघायला भेटतंय. भावानं गरम एवढा करते नाही का, डोक्यावर हात रुमाल घालायला लागलाय, लय गरम करतंय. आता पोचलं ना बरंच, आता थोडं लांब पोचू. भाई सांगते हबीबी झालो बोलतोय. चढलो फायनल किल्ला दिसायला लागलाय. तर बघा थांबा थोडं दाखवतो तुम्हाला. हा बघा किल्ला. अरे इथे तलाव पण मी लक्षच नाही माझा. हे बघा हा इथे तलाव आहे, लक्षच नाही काय आता बोलू. बाईने दाखवला म्हणून माझ्या तलावाचं लागलं. नाही इथं बघा लोक घरा पण बांधले किल्ल्यावर.
बापाची जागा आहे बोलायचं ना.
काय बोल, अरे तो ड्रोन पण उडतोय तो बा. जरा आपल्या पण शॉर्टमध्ये गेला सांग बरं, एक सिंगल शॉर्टमध्ये आम्हाला पण घे बरं ड्रोनमध्ये. नाही आलं तर केस करू. चल आता पोचलोय, चल. अरे चल चेतन दा कंटाळला.
पब्लिक बघा, पब्लिक भावांनो. चढणारी पब्लिक कमी दिसायला लागली, उतरणारी पब्लिक जास्त दिसतंय. कालची पब्लिक आहे ही सगळी. आता आलोय वरती ना, पब्लिक बघा, हाऊस पिटले. आता बघते कुठे ठिकाण झोपते ताणून, मग थोड्या वेळानं उठून जाईन. मग काय करायचं ते बघायला. हाऊस शाप पिटले माझी. पण तरी असं वाटतं का 150 किलोमीटर लांब आलो, पण काहीतरी वर्थ it वाटतंय का हा बाबा आलोय म्हणून. आता बघता हो, भाई सांगते समाधीजवळ जायचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे. मग त्याची गर्जना वाटत येणार आहे. तर बघूया आता त्याच्या जाऊन कसा काय सीन आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांची तशी मूर्ती दिसत आहे. आज जवळ जाऊन पण तिथे करायला भेटेल. पब्लिक बघा. तर आता छत्रपती शिवाजी महाराजांना बघितला ना, आता त्यानंतर चाललो कुठे तर अजून प्लॅन नाही का त्या अंगठान इकडे जर जाऊ किंवा त्यांची समाधी आहे तिकडेशी जाऊ. आता बघू कसा काय सीन आहे. तर जय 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 महादेव महादेव. आता शिवगर्जन आहे आपण आहे बघितली माझ्या मित्राची. आता झेंडा बघा किती मोठा लावला इथे. जिथं बघतो तिथे असं टेंट लागलं, टेंटच टेंट. आता बघूया. पब्लिक बघा भावना, पब्लिक. हा गुलाल बघून तर माझी अशी इच्छा तर काय होत नाही. खूप गुलाल उडवला आहे. बघू आता हा झेंडा मस्त फडकते इथे. बघू आता कसं काय होईल त्या. तिथून चढून नाही देत तर पोरात आल्या वाजवतात.
एक किल्ल्याच्या एका साईडला तर तलाव किती मस्त दिसतोय, तलाव बघितला. आणि इकडे बघा
देतात का उतरून?
किल्ला पण मस्त दिसतोय. आणि तिकडे खूप पब्लिक होती म्हणून त्यामुळे आम्ही गेलो नाही तिथे. आतमध्ये जावायला 1.5 तास जाईल म्हणून नाही गेलो. तर आले आले तर बघा, जर रेस्ट बरं करायला जागा भेटेल तर काही नाही. खूप ऊन आहे, उन्हाने ते अख्खी वाट लावले. तर इथे अशी तोप ठेवलेली आहे. बाई गेला एक जण पुढं, आता तो थांबाच नाव नाही घे. जाऊन दे पटकन, त्याला जॉईन करून दे, नाही तर राहील भाई एकच ठिकाणावर. तर इथे पहिले रायगड किल्ल्याचा मार्केट असायचा, म्हणजे इथे ठिकाण आहेत. खाली इथे पब्लिक खूप बसले. भावांनो, पब्लिक बघा पब्लिक. इकडे जेवणासाठी पण लाईन लागले. तिकडे भोजनालय आहे ना पुढे इथे, त्यामुळे इथे लाईन लागले जेवणासाठी. आणि इथे खूप पब्लिक पण आहे. खाली चालून समाधी जवळ आता बघूया. खाली चालू चालून तर पायाचा या झालाय पुरवठा. आता बघू थोड्या वेळाला कुठे जा रेस्ट करायला जागा भेटले मग तशी करू रेस्ट, जसा होईल तसा. काय बाबा, कसा लागते मग लिंबू सरबत?
नंबर. त्याला असला काय दाखवायचा नाही.
<laughs> आता इथे लिंबू सरबत पिलाय ना, आता तिकडे आहे समाधी, हे बघा.
बघ, आमचा नेट चालतंय, तुझा नेट चालतंय? नाही चालत.
काय करू रे, या आमचा सिमच असा आहे इथं.
एअरटेल ब्रँडेड आहे.
आयडिया बघ कधी वापरून शिवा देशील. मग आता काय थोडं
आयडियाचं सिम बंद झालं आमचं.
आता त्याच करायला लागेल, मला पण सिम शिफ्ट करायला लागेल. चला.
चल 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 चल.
आता जात आहो, जास्त लांब नाही राहिला, पटकन.
माझ्या 12 मावळातील बहादरांनो, दख्खनच्या पठारावरच्या मर्दगड्यांनो, एवढा मोठा आटापिटा, एवढी धावपळ कुठल्याही मोठेपणासाठी नाही, ही राजेपण मिळवण्यासाठी नाही, तर रायरेश्वराच्या रावळात जो हुंकार उमटला, जो देवगोल घुमला त्यासाठी आहे. हे स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा आणि या स्वराज्याचे मालक तुम्ही आहात बळीवंतांनो, तुम्ही. तो रायरेश्वर बोलला, तो शिखर शिंगणापूरचा महादेव म्हणाला, ती तुळजापूरची जगदंबा कुजबुजली, जा जा, तो निर्धास्तपणे पुढे चाल, तुझा मनोरथ आम्ही पुरवतो. तुझ्या मुलखात ऐकू येणारा माता माऊल्यांचा गैवर पुन्हा कधीच ऐकू येणार नाही, पुन्हा कधी शेतीमळी लुटली जाणार नाही. तुझा प्रत्येक मावळा हा रुद्र आहे, रुद्र. त्यामुळे चिंता करू नकोस. गड्यांनो, आमच्या महाराज साहेबांनी, नावसाहेबांनी लावलेल्या या इवल्याशा रोपट्याला, या स्वराज्याला तुमच्या सगळ्यांच्या साथीनं रक्ताचं सिंचन करून आम्ही जपलंय, जोपासलंय, वाढवलंय. आपल्याला कोणतीही बादशाहत नको, गादी नको, सिंहासन नको, धन दौलत नको. आपल्याला हवी फक्त आपली अस्मिता. आपल्याला हवं आपलं शेतकऱ्यांचं, आपलं कष्टकऱ्यांचं सुख.
आम्हाला लहानपणापासून आऊसाहेब सांगत आले, कसं असावं स्वराज्य, कशी असावी स्वराज्यातली घरे. मूठभर रुसणं रागवणं आणि मुठीभर भरून हसणं हसवणं, चुलीवरच्या दुधाऐवजी आनंद ओसांडून द्यावा आणि सभ्यतेची शीर सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घुमावी. आणि हेच आदिलशाहीला, निजामशाहीला, मुघलशाहीला नकोय. त्यांना हवी आहे आपली आबरू, त्यांना हवंय आपलं शीर. आणि हे सगळं आपण जीवाची बाजी लावून राखतो, म्हणून वेडे उचलून येतात हजारोच्या संख्येने आम्हाला चिरडण्यासाठी, आमच्यासारख्या स्वराज्याचा विचार करणाऱ्यांना चिरडण्यासाठी. पण आमचा हेतू स्वच्छ आहे. आऊसाहेबांच्या डोळ्यातल्या काळ्या शार बुबुळासारखा स्वच्छ, नितळ, निर्मळ. गड्यांनो, आमच्या महाराज साहेबांच्या, आऊसाहेबांच्या आशीर्वादानं आणि तुम्हा सगळ्यांच्या साथीनं हा स्वराज्याचा रथ आम्ही इथवर आणलाय. त्याला खीळ बसू देऊ नका, गनिमात साफ बुडवा. आमची चिंता करू नका. आम्ही आहोत अथवा नाही, परंतु स्वराज्य आहे ते राखा. आऊसाहेबांच्या सल्ल्यानं आणि शंभू राजांच्या नावानं हे स्वराज्य चालवा. स्वराज्याचा विचार आसमंताला भिडवा. हर हर महादेव, हर महादेव, हर हर महादेव.
हे बघा इथं जसं की शेतावालं. भावांनो, लाईन आहे, त्याच्यामुळे आम्ही जावाचा प्लॅन कॅन्सल केला आहे. आता बघतो, घरी जायचा विचार चाललाय खरा. आता बघू काय कसं काय.
आता निघालो घरी जावायला, तर खूप पब्लिक आहे म्हणजे जाण्याच्या याच्यान दाखवते आम्ही तुम्हाला. आता उतरलो किल्ला आणि चाललो घरी. लय कंटाळा आलाय. बाकीचे मेंबर गेला पुरत, तर आता मी चाललोय, मग त्यांना जाऊन भेट देतो ना मग त्यांच्याबरोबर निघीन घरी. तर चला, आता निघालो घरी जावायला. मस्त आहे की आता घरी जात आहो आणि मग करतो ब्लॉगचा एंड थोड्यालाच. तर आता पोचलोय घरी. तर तुम्ही विचार करा पटकन कपडे कुठे चेंज झाले, तर मध्ये जेवायला थांबलेलो, तर तिथेशी कपडे चेंज करून घेतलं, कारण की पाऊस पडत होता. तर मित्र बोललं का कपडे मस्त काही चेंज चेंज करून पावसाने भिजू बोलतं. तर पावसाने पण धोका दिला, मध्येच पाऊस थांबला. तर मग त्याच्यामुळे कपडे असेच राहिले. तर आता आलो घरी. तर मग आम्ही वरती म्हणजे फिरलो, काही लोकेशन आम्हाला बघायला नाही भेटलं, कारण की ते अलाउड नव्हतं करत. आणि काही लोकेशन जिथेशी म्हणजे मोबाईल अलाउड नव्हतं करत, तर त्याच्यामुळे काही काढायला नाही भेटलं. बा आम्ही तिथे गेलतेलो. तर समाधी पण आम्ही बघितली, तर कारण की आम्ही लाईनीला थांबलेलो. पहिले यावेळी सांगितलं पोरावी का नको बोलतो समाधीमध्ये बघायला, तर नंतर बोलता का चला जाऊ. मग त्यानंतर गेलतो, पण मोबाईलला जर चार्जिंगचा प्रॉब्लेम झाला त्याला, म्हणजे चार्जिंग संपलेली, त्याच्यामुळे तिथे जायला नाही भेटला. तर त्याच्यामुळे तर कसं मला हा ब्लॉग वाटला सांगायला अजिबात विसरू नका. तर टाटा, बाय बाय.